नमस्कार, मी Pravin Ahire. महाराष्ट्रातील तमाम माता भगिनींचं लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. लाडकी बहीण योजनेसंदर्भात लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाची माहिती आहे. पाहू शकतो बघा, तात्काळ निर्णय घेतला. बघा, सरकारने तात्काळ निर्णय ह्या ठिकाणी घेतलेला आहे. निर्णय काय त्याची माहिती आपण ह्या ठिकाणी पाहणार आहोत. बघा, या व्हिडिओमध्ये तुम्हाला अतिशय महत्त्वाची माहिती पाहायला मिळणार आहे. पहिली माहिती आहे कागदपत्रे बँकेत महिलांची गर्दी. बघा, बँकेत महिलांची खूप मोठी गर्दी झाली आहे. आता ही गर्दी जी आहे ती कागदपत्र देण्यासाठी झाली की किंवा कोणता कागदपत्र, नवीन कागदपत्र तुम्हाला जमा करायचे आहेत, बँकेत जमा करायचे, त्याची पण माहिती आपण ह्या ठिकाणी पाहणार आहोत. संपूर्ण माहिती तुम्हाला पाहायला मिळेल. कागदपत्रांच्या संदर्भात बँकेमध्ये तुम्हाला जायचं आहे का, कोणतं कागदपत्र घेऊन जायचं आहे ते पण आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पुढे पाहू शकता बघा, 60 लाख महिलांचे पैसे बंद. बघा, आतापर्यंत भरपूर महिलांना त्या ठिकाणी पैसे आलेले आहेत. डिसेंबरचे सर्व महिलांना पैसे आलेले आहेत, परंतु आता महिलांना वाटतंय की पैसे आले म्हणजे आमचं टेन्शन मिटलं. बघा, तरीही अजून तुमचं टेन्शन मिटलेलं नाही आहे. भरपूर महिलांचे जे या ठिकाणी बघा 60 लाख महिलांचे पैसे जे आहेत ते बंद होणार आहेत. का बंद होणार आहे त्याचे कारण पण तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल. भरपूर महिलांना असं वाटेल किंवा असं वाटतंय की आमचे पैसे आता आलेत, सुरू झालेत, त्यामुळे बंद होणार नाही आहे, काही टेन्शन नाही, आमचे पैसे त्या ठिकाणी आता सुरू झालेत, आम्हाला कायमच येत राहतील. त्यामुळे सर्व महिलांना सांगतोय बघा, तुमचे पैसे या ठिकाणी बंद होऊन जातील, तुम्हाला समजणार पण नाही. याद्या पण जे आहे ते तयार करण्याचं काम ह्या ठिकाणी सुरू झाले. जर आपण पाहिले तर बघा, अपात्र महिला यादी जी आहे ते काम ह्या ठिकाणी सुरू झालेले आहे. त्यामध्ये तुमचं नाव आहे का ते तुम्हाला चेक करणं अत्यंत गरजेचं आहे. मग तुम्हाला त्या ठिकाणी वाटेल की शेजारी महिलांना पैसे आले, तुम्हाला पैसे आले नाहीत, मग तुम्ही त्यानंतर त्या ठिकाणी चेक कराल की आम्हाला पैसे का आले नाहीत, शेजारी महिलांना येत आहेत, आम्हालाच का येत नाही. तर त्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे तुम्हाला आजच सांगतोय, 60 लाख महिलांचे पैसे या ठिकाणी बंद होणार आहेत, ते पण तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल. त्यामुळे सर्व महिलांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. पुढे बघा, पुढची अपडेट आहे 6 दिवसात जानेवारीचा हप्ता. बघा, सर्वात आनंदाची सर्वात खुशखबर बातमी. बघा, आतापर्यंत ज्या काही मी तुम्हाला अपडेट देत होतो त्या सर्व दुःखद बातम्या, परंतु आनंदाची बातमी पण मी तुम्हाला देतो. बघा, 6 दिवसात जानेवारीचा हप्ता जो आहे तो तुम्हाला जमा होणार आहे. त्या संदर्भाची पण महत्त्वाची माहिती आपण ह्या ठिकाणी पाहणार आहोत. आता या जानेवारीच्या हप्त्यामध्ये तुम्हाला 1500 रुपये येतील की 2100 रुपये येतील ते पण आपण ह्या व्हिडिओमध्ये क्लिअर करू. त्यामुळे सर्व माता भगिनींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. सर्वात अगोदर सर्व महिला भगिनींना, माता भगिनींना माझी विनंती आहे, कृपया करून सर्वांनी लगेच व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सर्वांनी चॅनलला पण सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या. लाडकी बहीण योजनेची छोट्या छोट्या बारीक बारीक अपडेटसुद्धा सर्वात अगोदर आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळतात. त्यामुळे सर्व माता भगिनींनी लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ खास महत्त्वाचा आहे. त्यामुळे हा व्हिडिओ तुमच्या मैत्रिणी असतील, तुमचे नातेवाईक असतील त्यांना शेअर कराच करा, म्हणजे जेणेकरून त्यांच्यापर्यंत महत्त्वाची माहिती पोहोचली पाहिजे. 60 लाख महिलांचे पैसे बंद होणार आहेत, त्यांचे पण बंद होणार आहेत का ते पण त्यांना चेक करता येईल. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ तुमच्या मैत्रिणी असतील, तुमचे नातेवाईक असतील त्यांना पाठवून द्या आणि सर्वच्या सर्व महिलांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे. त्यासाठी सर्वांनी हा व्हिडिओ सगळीकडे शेअर करायचा आहे. ठीक आहे, तर आता आपण थोडाही वेळ वाया न घालवता लगेच व्हिडिओला सुरुवात करणार आहोत आणि जी काही महत्त्वाची माहिती ती संपूर्ण माहिती आपण पुराव्याच्या सहितच पाहणार आहोत. लगेच आपण व्हिडिओला सुरुवात करूया.
तर बघा, सर्वात अगोदर तुम्हाला जी महत्त्वाची माहिती ती सांगतोय आणि संपूर्ण माहिती आपण प्रूफच्या सहित पाहत असतो. बघा, प्रूफ पण मी तुम्हाला दाखवतो, कुठल्या पद्धतीची तोंडी माहिती नाही, विथ प्रूफ माहिती आपण पाहत असतो. प्रूफ तुमच्यासमोर बघा, लाडकी बहीण योजना, लाडक्या बहिणींचे टेन्शन वाढणार. बघा, भरपूर महिलांना वाटते आम्हाला पैसे आता यायला सुरुवात झाली म्हणजे येतच राहणार, बंद होणार नाही, तर तुमचं टेन्शन वाढणार आहे. बघा, टेन्शन वाढणार. 60 लाख लाभार्थी महिलांचे अर्ज या ठिकाणी बाद होणार आहेत. 60 लाख महिला, 60 लाख महिला हा आकडा काही कमी नाही आहे. त्यामुळे त्यामध्ये तुमचं पण नाव आहे का, याद्या पण बनवण्याचं काम ह्या ठिकाणी आता सुरू झालेलं आहे. तर त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. बघा, महाराष्ट्र सरकारच्या लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांना दर महिन्याला पैसे मिळतात. तुम्हाला वाटतं येतात ते सुरूच राहतील, परंतु हे खूप महत्त्वाचं आहे. महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करणे हे यामागचे उद्दिष्ट होते. आणि या योजनेत आता ज्या महिलांना इतर कोणत्याही योजनेचा लाभ घेतला आहे, बघा, ज्या महिलांनी इतर कोणत्याही योजनेचा लाभ घेतला आहे त्यांना लाडकी बहीण योजनेचा लाभ आता मिळणार नाही आहे. त्यामुळे तुम्ही पण कोणत्याही योजनेचा लाभ घेतायत का, 2-2 3-3 योजनांचा लाभ तुम्ही घेतात का, ते तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचे का तुम्ही फक्त लाडकी बहीण योजनेचाच लाभ घेतात ते पण तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं. फक्त जर तुम्ही लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असाल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि जर 2-2 3-3 योजनेचा लाभ घेत असाल तर ते पण तुम्ही सांगा. कारण बघा, ॲक्शन पण आता या ठिकाणी घेतली जाणार आहे, ॲक्शन घेतली जाणार आहे. ज्या काही महिला भगिनी 2-2 3-3 योजनांचा लाभ घेतात त्यांच्यावर कारवाई पण होऊ शकते आणि त्यासोबतच हा जो काही लाभ आहे तुमचा बंद तर होणारच आहे. त्या संदर्भातचे बघा मी तुम्हाला पुढे अपडेट देतो. यादी बनवण्याचं काम सुरू झालेलं आहे बघा. तर बघा, हिंदुस्थान टाइम्सच्या रिपोर्टनुसार सरकारने आता ज्या महिला इतर कोणत्याही योजनेचा लाभ घेत आहेत त्यांची लिस्ट काढण्यास सुरुवात केली. बघा, लिस्ट काढण्यास सुरुवात केली सरकारने. ठीक आहे, आता यामध्ये बघा पुढे, जर कोणतीही महिला इतर कोणत्याही योजनेचा लाभ घेत असाल, बघा इतर कोणत्याही योजनेचा तुम्ही लाभ घेत असाल तर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा आता लाभ मिळणार नाही. त्यामुळे सर्व महिलांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवण्याची जबाबदारी तुमच्यावर आहे. सर्वांनी हा व्हिडिओ सर्वांपर्यंत, सर्व महिलांपर्यंत पोहोचवा. कारण बघा, जर कोणतीही महिला इतर कोणत्याही योजनेचा लाभ घेत असाल, मग त्यामध्ये बघा वेगवेगळ्या योजना सरकार राबवत असतं, जसं PM किसान आहे, नमो शेतकरी योजना आहे, त्यासोबतच जर आपण पाहिलं तर संजय गांधी निराधार योजना आहे. तर या ज्या काही योजना आहेत त्या योजनांचा जर तुम्ही लाभ घेत असाल तर तुमचा लाडकी बहीण योजनेचा जो लाभ आहे तो आता त्या ठिकाणी बंद होणार आहे, मिळणार नाही. या योजनेत सरकार मोठे ॲक्शन घेण्याच्या तयारीत आहे. बघा, सरकार जे ते मोठे ॲक्शन घेण्याच्या तयारीत आहे. सरकारच्या या निर्णयामुळे जवळपास 25% महिलांचे अर्ज रद्द होण्याची शक्यता, बघा 25% महिलांचे अर्ज रद्द होण्याची शक्यता आहे. त्यामुळे सरकारचे पैसे वाचू शकतात, 900 कोटी रुपये दर महिन्याला वाचू शकतात असं त्या ठिकाणी सांगितलं जातं. बघा, दर महिन्याला सरकारचे 900 कोटी वाचतील आणि तेच 900 कोटी सरकार जे ते 2100 रुपये तुम्हाला आता लवकरच करणार आहे, तर त्या 2100 रुपयांमध्ये तुम्हाला मिळू शकतात. 2100 रुपयाची पैसे तुम्हाला पाहिजेत का ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवायचे सर्वच्या सर्व महिलांनी. बघा, सर्वात मोठा निर्णय या ठिकाणी सरकारने घेतला आहे. 25% महिलांचे अर्ज रद्द होण्याची शक्यता आता त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. याची काय कारण आहे, तर पहिलं कारण बघा, तुमचं उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा जास्त असेल, अशा महिला पण योजनेचा लाभ घेत आहेत ज्यांचं उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा जास्त आहे. दुसरं कारण म्हणजे एका घरात 3-3, 4-4 महिला लाभ घेत आहेत. एका घरात 3-3, 4-4 महिला लाभ घेत आहेत, हे पण त्या ठिकाणी दुसरं कारण आहे. तिसरं कारण जर आपण पाहिलं तर बघा, तिसरं कारण तुमच्याकडे कार असेल, कार आहे म्हणून पण तुमच्या त्या ठिकाणी लाभ जो आहे तो आता त्या ठिकाणी बंद केला जाणार आहे. अशा पद्धतीची वेगवेगळी जी काही कारणं आहेत त्या कारणांमुळे सरकार ऑल इंडिया म्हणजेच ऑल महाराष्ट्र या ठिकाणी अर्जांची जी तपासणी ती सुरू करत आहे आणि त्यामध्ये यादी पण बनवली जात आहे. बँकांनाच त्या ठिकाणी तुमच्या ज्या यादी असेल त्या यादीमध्ये जर तुमचं नाव असेल, म्हणजेच अपात्र यादी बनवली जाते, त्या यादीमध्ये जर तुमचं नाव असेल तर तुमचा जो लाभ आहे तो त्या ठिकाणी आता बंद केला जाणार आहे. ठीक आहे, त्यामुळे सर्वच्या सर्व महिलांनी जी काही अपडेट तुम्हाला मी आता त्या ठिकाणी वेळोवेळी प्रोव्हाइड करणार, दररोज आपला व्हिडिओ येत असतो. यावेळेस बघा जवळपास 3 ते 4च्या दरम्यानमध्ये आपला व्हिडिओ येत असतो, त्यामुळे दररोज यावेळेस तुम्ही व्हिडिओ पाहत राहा, म्हणजे तुम्हाला नक्कीच दररोज काही ना काही अपडेट त्या ठिकाणी येतच असते लाडकी बहीण योजनेची, ती अपडेट तुम्हाला पाहायला मिळेल. आता आपण पुढची अपडेट पाहूया. बघा पुढे बघा, हा व्हिडिओ कदाचित थोडा लांब होऊ शकतो परंतु अत्यंत महत्त्वाचा आहे. बघा, इन्कम टॅक्स भरत असलेल्या कुटुंबियांना लाडकी बहीण योजनेचा लाभ घेता येणार नाही. त्याचसोबत आता PM किसान योजना आणि नमो शेतकरी योजना या योजनेचा लाभ घेत असलेल्या महिलांनाही कोणत्याही एकाच योजनेचा लाभ घेता येईल. बघा, कोणत्याही एकाच योजनेचा तुम्हाला लाभ घेता येईल, दोन्ही योजनेचा लाभ तुम्हाला घेता येणार नाही. ठीक आहे, त्यामुळे हा निर्णय स्वतः महिलांनी घ्यायचा आहे असं सांगितलं जात आहे. पुढे बघा, त्याचसोबत संजय गांधी निराधार योजनेचा लाभ घेतलेल्या महिलांनाही पैसे मिळणार नसल्याचं सांगितलं जात आहे. तब्बल 25 लाख महिला या योजनेचा लाभ घेत आहेत. बघा, तब्बल संजय गांधी निराधार योजनेच्या 25 लाख महिला ज्या आहेत त्या लाभ घेतात, त्यामुळे त्या महिलांचा पण आता ह्या ठिकाणी लाभ जो आहे तो बंद होईल. तर नमो शेतकरी आणि PM किसान योजनेच्या 94 लाख, बघा 94 लाख महिला लाभार्थी असल्याचं सांगितलं जात आहे. त्यामुळे या योजनेत या महिलांना लाभ मिळणार नसल्याचं सांगितलं जात आहे. बघा, जर आपण पाहिलं तर आकडा खूप मोठा होतोय, त्यामुळे सर्वच्या सर्व महिलांनी ह्या ठिकाणी लक्ष द्यायचं आहे. मी तुम्हाला जर सरकारने सांगितलं की हा हा फॉर्म भरा किंवा तो फॉर्म भरा आणि त्यामध्ये तुमचा एकच कोणता तरी योजनेचा तुम्हाला लाभ घेता येईल, तसं जर सरकारने सांगितलं तर ते पण मी तुम्हाला सांगेल, किंवा त्यावर काही पर्याय उपलब्ध होतोय का ते पण तुम्हाला सांगेल. तुमच्या भरपूर कमेंट्स आलेल्या आहेत, त्या पण मी तुम्हाला एका व्हिडिओमध्ये त्या ठिकाणी सांगेल आणि त्या प्रश्नांचं तुमचे उत्तर देणार आहेत. कोणकोणते तुम्ही कमेंट्स केले आहेत, भरपूर कमेंट्स आहेत, त्या कमेंट्सचे पण मी उत्तर त्या ठिकाणी देणार आहे. तर बघा, लाडकी बहीण योजनेची संपूर्ण अपडेट पाहणार आहोत. आता या ठिकाणी झालं 60 लाख महिलांच्या अपात्रतेच्या बाबतीत माहिती. आता बघा पुढे 6व्या हप्त्यासंदर्भात आनंदाची बातमी पण तुम्हाला याच व्हिडिओमध्ये देतो, त्यामुळे आता आपण सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. बघा, दमदार अपडेट आहे तुम्हाला. 6व्या हप्ता, जो जानेवारीचा हप्ता आहे तो केव्हा मिळणार त्याची आपण अपडेट आता या ठिकाणी पाहूया. तर बघा, जानेवारीच्या हप्त्यासंदर्भातची महत्त्वाची अपडेट आपण पाहतो. जुलै महिन्यापासून या योजनेचे लाभ तुम्हाला जमा होत आहेत. आत्तापर्यंत 6 महिन्यांचे पैसे महिलांना आलेले आहेत, 9,000 रुपये. ठीक आहे, 9,000 रुपये महिलांना आलेले आहेत. आता बघा 7वा हप्ता, तर तसेच जानेवारी महिन्याचा हप्ता येत्या काही दिवसांनी पात्र महिलांच्या खात्यात जमा होण्याची शक्यता आहे. मीडिया रिपोर्टनुसार योजनेचा पुढील हप्ता म्हणजे जानेवारी महिन्याचा हप्ता. बघा, जानेवारीचा हप्ता सर्व महिलांची त्या ठिकाणी इच्छा आहे, सर्व महिला वाट पाहत आहेत, तर हा मकर संक्रांतीच्या आधीच महिलांच्या खात्यात जमा होऊ शकतो. बघा, 14 जानेवारीला मकर संक्रांत आहे. आपण जी माहिती पाहिली ती माहिती सूत्रांच्या हवाले आलेली आहे आणि ही जी काही बातमी, या बातमीनुसार जर 14 जानेवारीच्या अगोदर तुमच्या अकाउंटला पैसे येणार असतील, म्हणजेच 8 जानेवारी आज आहे, आजपासून 6 दिवसांनी तुमच्या अकाउंटला पैसे या ठिकाणी जमा झाले पाहिजेत. परंतु बघा, ही जी काही माहिती ती सूत्रांच्या हवाले आलेली, सूत्रांच्या हवाल्यानं आलेली माहिती आहे. ठीक आहे, याबाबत खरी माहिती नाही. मग तुम्ही म्हणाल दादा तुम्ही सांगितलं होतं की 14 तारखेला पैसे येतील, मग आले नाही. बघा, ह्या ठिकाणी मी अजून कोणतीही कन्फर्म तारीख तुम्हाला सांगितली नाही. ज्या पद्धतीने माझ्या माहिती ज्यावेळेस येईल, कन्फर्म तारीख त्या ठिकाणी आली की मी तुम्हाला ती सांगणारच आहे. परंतु ह्या जी काही बातमी आहे या बातमीनुसार 14 जानेवारीला जर तुम्हाला पैसे मिळणार असतील, म्हणजेच आजपासून 6 दिवसांनी पुन्हा एकदा तुमच्या अकाउंटला पैसे जमा व्हायला सुरुवात होणार आहे. ठीक आहे, ही झाली तुमच्यासाठी आनंदाची बातमी. आतापर्यंत मी तुम्हाला सर्वच्या सर्व बातम्या दिलेल्या आहेत. बघा, एक तर तुमच्यासाठी दुःखद बातमी, 60 लाख महिलांचे पैसे बंद होणार आहे ती दिली. दुसरी म्हणजे आनंदाची बातमी, 14 तारखेला जर त्या ठिकाणी पैसे येणार असतील, म्हणजेच आजपासून 6 दिवसात तुमच्या अकाउंटला पैसे जमा होऊ शकतात. ठीक आहे, तर संपूर्ण अपडेट आपण ह्या ठिकाणी पाहिलेली. एक तर म्हणजेच अर्जांच्या बाद होण्यासंदर्भात 60 लाख महिलांचे पैसे जवळपास बंद होणार आहे, त्यापेक्षाही जास्त तो आकडा असणार आहे. आणि 14 जानेवारीला पैसे येण्यासंदर्भातची पण बातमी आपण पाहिलेली आहे. म्हणजेच एकूणच संपूर्ण बातमी पाहिली. त्यासोबतच लाडकी बहीण योजनेसंदर्भात काही तुमच्या शंका असतील, काही अडचण असेल तर तुम्ही बिनधास्तपणे आपल्या कमेंट बॉक्समध्ये विचारा, म्हणजेच तुमच्या प्रश्नांची उत्तरं दिली जात असतात. तर सर्वांना हा व्हिडिओ आवडला असेल अशी अपेक्षा करतो. व्हिडिओ आवडला तर सर्व माता भगिनींनी व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ तुमच्या मैत्रिणी असतील, नातेवाईक असतील त्यांना नक्कीच पाठवा, म्हणजे जेणेकरून त्यांना पण मदत होणार आहे. लाडकी बहीण योजनेची नवीन अपडेट घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.